नका. आमच्या तात्याला या मंगळ या विधानसभेमध्ये उभा राहायला आम्हाला मजबूर करू नका, नाहीतर विधानसभेची तयारी केली जाईल. या लोकप्रतिनिधींनी बी नीट लक्षात घेताना घ्यायला पाहिजे. नसेल तर आमच्या तात्याला विधानसभेची तयारी करायला आम्हाला लावायला मागणार तयारी आहे ना? आपल्या प्रतिनिधी विधानसभेत पाठवायची तयारी आहे ना? हा, जोपर्यंत या पोलीस महाराष्ट्राच्या या हिंदुस्थानच्या दळणवळणामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर या वडार समाजाचा आहे. महाराष्ट्राचे असतील, हिंदुस्थानचे रस्ते असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले असतील, ते घडवण्याचं काम हे फक्त वडार समाजाने केलंय. आणि ज्या वडार समाजाने या महाराष्ट्राच्या या हिंदुस्थानच्या दळणवळणाच्या साधन बनवणाऱ्यांच्या, माझ्या आई बहिणीवर हात टाकणाऱ्यांच्या त्या अवलादीना इथून उपसून आपण फेकायचं आहे. एवढा तयारीने होता. माझ्या संघ काट्या खायला तयार आहात ना? माझ्या छाताड्यावर गोळ्या घातल्या तर पळून जाणारी अवलाद नाही ना? ते उजळल ते उजळल, पण जोपर्यंत न्याय मिळत नाही हा रवी शिंदे तुमचा प्रोटेक्शन पहिली गोळी या छातीवर खाईल, तुम्ही बसणार ना? आवाज येत नाही. इथं जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही इथून आपण उठणार नाही. या प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही पहिल्यांदा निवेदन दिलत, त्यांना विनंती केलं, साहेब या हिंदूंच्या सणामध्ये आमचेच हिंदू लोक आमच्या या आमच्या आई बहिणीवर या पोलीस अधिकाऱ्यांनी कसलाही कायदा हातात हात कायदा हातात घेऊन यांनी आमच्या महिला भगिनीवर काट्यांचा वर्षाव केला. त्या नराधमाला अगोदर निलंबित करून जोपर्यंत तुम्ही एनओसी देत नाही हा वडार सैनिक या ठिकाणातून उठणार नाही, याची तुम्ही जाण ठेवा. सगळं सहन करून घेतोय. आमच्या या अकलूज शहरामध्ये आमचं लक्ष्मण तात्याच्या जीवावर अनेक खासदार झाले, आमदार झाले. मग वेळ अशी येऊ देऊ नका. आमच्या तात्याला या मंगळ या विधानसभेमध्ये उभा राहायला आम्हाला मजबूर करू नका, नाहीतर विधानसभेची तयारी केली जाईल. या लोकप्रतिनिधींनी बी नीट लक्षात घेताना घ्यायला पाहिजे. नसेल तर आमच्या तात्याला विधानसभेची तयारी करायला आम्हाला लावायला मागणार तयारी आहे ना?
आपल्या प्रतिनिधी विधानसभेत पाठवायची तयारी आहे ना? हा, जोपर्यंत या पोलीस अधिकाऱ्यावर आपण कारवाई करत नाही साहेब, आम्ही डीवायएसपी ला आणि एस पी साहेबांना आम्ही निवेदन देऊन सुद्धा अजून तुम्ही त्याला पाठीशी घालताय. आम्ही शांत बसून सगळं सहन करतोय म्हणून आम्हाला गांडूची अवलाद तुम्ही समजूच नका. ही वडराची अवलाद आहे. जिवंत जनावराला फाडून खाणारी ही वडराची समाज, आमची वडाराची जात आहे. आम्ही तुम्हाला कधी फाडून खाऊ हे तुम्हाला पत्ता सुद्धा लागणार नाही. दूध मांगेंगे तो खीर देंगे, दूध मांगेंगे तो खीर देंगे. अगर हमारे माँ बहनों पे अगर काटी डालेंगे तो सर से धड़ तक चीर के रख देंगे. जोपर्यंत या महाराष्ट्राचा नेतृत्व सन्माननीय चौगुले साहेब करते, हा वडार समाज कुणाच्या बापाला घाबरणार नाही. हा कष्ट करू समाज आहे. हा इतर समाजाप्रमाणे इतर लोकांच्या जीवावर जगत नाही. तमाम मातंग समाज असेल, बहुजन समाज असेल, तमाम हा सगळा वडार समाजाच्या पाठीशी आज खंबीरपणे उभा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये बसणारा न बसणारा कृत हा पोलीस प्रशासनाने केलेला आहे. हा पोलीस प्रशासनाने केलेला आहे. त्यामुळं आज माझ्या सर्व बांधवांनी, माझ्या सर्व वडार सैनिकांनी एक लक्षात ठेवायचं, आज जरी इथं आपले डोके फुटले तरी चालतील, काट्या घातले तरी चालतील, गोळ्या झाडले तरी चालतील, तर आपण इथून उठायचं नाही. उठणार का? माझी प्रशासनाला विनंती आहे, ज्या ज्या वेळेस आमच्या समाजावर अन्याय होत असताना ज्या पोलिसांना या महाराष्ट्रामध्ये पब्लिक सर्वंट म्हणलं जातं, ज्या आमच्या गोरगरीब जनतेच्या, कष्टकरू जनतेच्या जीएसटी, टॅक्स, पाणीपट्टी, भाणी भंगीपट्टीच्या माध्यमातून ज्या पोलीस प्रशासनाला पगार जाते, तुम्ही त्या पब्लिक सर्वंटावर हात उचलताय, किती लाजिरवाणी गोष्ट असायला पाहिजे. आमच्या आमच्या या पब्लिक लोकांच्या, गोरगरिबांच्या, मिडल क्लास लोकांच्या जीवावर तुमची पगारी होतात, तर तुम्ही आमच्यावर काट्या उचलतात. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब या महाराष्ट्रात या गृहमंत्र्याला का सुचत नाही? कुठे गेला हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री? कुठे गेली ती चित्रा वाघ? कुठे गेली चित्रा वाघ? एखाद्या महिलेवर, एका आमदारावर छोटासा गुन्हा झाल्यानंतर दहा वेळा मीडिया समोर येऊन स्टेटमेंट देते. पण आज आमच्या वडार समाजाच्या पंचवीस ते चाळीस महिलांवर या पोलिसांनी अनुषंगाने अशी मारहाण लाठीचार्ज केली, त्या पोलिसांना जाब विचारण्यासाठी ती चित्रा वाघ का आली नाही? आम्ही त्याचा पण शोध काढतोय.